Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत खूप झटपट आणि अगदी मऊ चविष्ट गुळाचे अनारसे. ना भिजवायचा त्रास ना वाटायचा त्रास, पण चव अगदी छान. मी हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरमध्ये टाकूया. आणि ह्याच वाटीने मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तो पण त्यामध्ये आपण टाकूया. आणि आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. इकडे मी अर्ध केळ घेतलेला आहे, त्याच्या आपण फोडी करून घेऊया. आणि इकडे हे पीठ बारीक करून हे असं झालेलं आहे. आता यामध्ये हे केळी कापलेलं आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि हे परत मिक्सरमधनं काढूया. तांदळाचं पीठ, अर्ध केळ आणि अर्धी वाटी गूळ ह्याचं मिश्रण हे असं तयार झालेलं आहे. आता हे आपण सगळं व्यवस्थित मळून घेऊया. बघा किती छान अनारशासारखंच झालेलं आहे, इन्स्टंट अनारसे इथे. आपलं पीठ हे मळून झालेलं आहे आणि इकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. इथं गोळे करण्यासाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते आता आपण गोळे करून घेऊया. त्या सगळ्या मिश्रणाचे मी इथं गोळे करून घेतलेले आहेत, ते आता आपण इथे अनारसा थापूया. कसं थापायचं ते बघा. ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी अशा अनारसे नक्की करा. लक्ष्मी मातेला अनारसे खूप आवडतात. तुम्ही लक्ष्मीपूजन दिवशी हे अनारसे नक्की करा. अशा प्रकारे आपण सगळे अनारसे करून घेऊया. आणि इकडं तेल तापलेलं आहे, आपण अनारसे तळून घेऊया.
बघा, आपले अनारसे असे झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळे अनारसे करून घेऊया. आपले इन्स्टंट अनारसे असे झाले आहेत. हे अनारसे बिघडत नाही, करायला खूप सोपे आहेत, कोणीही करू शकेल. अनारशाचं पीठ मळल्यावर मी ते अनारसे अर्धा तास भिजत ठेवले होते व नंतर अनारसे तयार केले. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.